जळगाव शहरातील दैनिक लोकशाहीमध्ये कार्यरत असलेले वरिष्ठ पत्रकार दीपक चिंतामण कुलकर्णी व एक्केचाळीस यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना आज दुपारी तीन तीस वाजेच्या सुमारास घडली. बळीराम पेठेतील दैनिक लोकशाही कार्यालयामध्ये ते पायी जात असताना मागून दुचाकीवर आलेल्या तीन अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या मानेवर बियरची बाटली फोडून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. दरम्यान याचवेळी एका हल्लेखोराने ती बाटली त्यांच्या पोटात खुपसण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी ती बाटली हातात पकडल्याने त्यांच्या हाताला आणि गालावर दुखापत झालेली आहे. दीपक कुलकर्णी यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार करण्यात आले असून या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. दरम्यान शहर पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी सीसीटीव्ही फुटेज तपासून पाहत असून हल्लेखोरांना लवकरात लवकर अटक होण्याची शक्यता आहे. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.
आज दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान मी ऑफिस दैनिक लोकशाहीच्या कार्यालयात जात असताना अ, पाठीमागून तिघ जण एका टू व्हीलरवर आले. त्यांनी तोंडाला रुमाल वगैरे बांधलेला होता आणि बिअरच्या बाटलीने माझ्या डाव्या म्हणजे डोक्याच्या डाव्या साईडला अ, त्यांनी अ, हल्ला केलेला आहे. अ, त्याच्यातला एक जण म्हणत होता पोटात, त्याच्या पोटात बाटली घाल, त्याच्या पोटात बाटली घाल असं म्हणत होता. पण मी सावध झालो आणि उजव्या हाताने बाटली पकडण्याचा प्रयत्न केला. ते दोघं जण पळत पळत समोर लावलेल्या गाडीवर बसून गेले. ती स- पुढच्या माणसाने गाडी चालवली आणि ते तिघं अ, शनी मंदिराच्या दिशेने पळाले. माझ्या अ, डाव्या डोळ्याजवळ, कानाजवळ दुखापत झालेली आणि उजव्या हाताला लागलेला आहे. दगड मागून फेकल्यानंतर, अ, बाटली मागल्यानंतर दगड मागून फेकला आणि मग ते पळाले. हो, पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे.
टॅप कर मध्यभागी, टॅप कर मध्यभागी.